नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 6 जुलै शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. प्रवाशांच्या समस्या, तक्रारी वजा सूचना यांचे स्थानिक पातळीवर जलद गतीने निराकरण होण्याच्या उद्देशाने प्रत्येक आगारात दर सोमवारी व शुक्रवारी प्रवासी राजा दिन आयोजित करण्यात येणार आहे. या दिवशी एसटीचे जिल्हा प्रमुख म्हणजेच विभाग नियंत्रक एका आगारात जाऊन प्रवाशांच्या समस्या, तक्रारी, सूचना ऐकून घेतील, त्या तातडीने सोडविण्याच्या दृष्टीने उपाययोजना करतील. त्यामुळे प्रवाशांचे समाधान होऊन प्रवासी सेवेचा दर्जा व गुणवत्ता वाढण्यास मदत होईल, असे मत एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी व्यक्त केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात सध्या महसूल मंडळ स्तरावर हवामान केंद्र कार्यरत आहेत. या केंद्रांच्या माध्यमातून हवामानविषयक माहिती अंदाज घेण्यात येतो. महसूल मंडळ स्तरावरून ही केंद्र आता गाव पातळीपर्यंत नेण्यात येणार आहेत. 10,000 गावांमध्ये मदत व पुनर्वसन विभाग, कृषी व केंद्र शासनाच्या माध्यमातून हवामान केंद्रांची उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात विधानसभेत दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदा वारीच्या जादा वाहतूक महामंडळाच्या तिजोरीत 35 कोटीपेक्षा जास्त महसूल जमा होण्याची शक्यता आहे. गेल्या 2 वर्षाच्या वारीतून एसटीला मिळालेले उत्पन्न आणि खर्च यातील तफावत 40 लाखांवर पोहोचली आहे. यामुळे यंदा वारीत महामंडळाला खऱ्या अर्थाने विठ्ठल पावणार आहे. आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी 5,000 विशेष बस सोडण्याचे एसटी नियोजन आहे. विशेष म्हणजे यंदा राज्यातील कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास थेट पंढरपूरकरिता त्यांच्या गावातून एसटी उपलब्ध होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशभर नावारूपास आलेल्या अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाने आपल्या सेवाकार्याचा विस्तार करीत सुमारे 35 कोटी रुपये खर्च करून 5 मजली देखणे महाप्रसादगृह उभारण्याचा संकल्प केला आहे. संपूर्णतः वातानुकूलित असलेल्या या महाप्रसादगृहात एकाच वेळी 2,500 भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेता येईल. तर 5,000 भाविकांसाठी आधुनिक सुविधांसह प्रतीक्षालय उभारले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या स्मार्ट प्रीपेड मीटरबाबत महत्त्वाची माहिती समोर आली. या मीटरला होत असलेला विरोध लक्षात घेता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत महत्त्वाची घोषणा केली. त्यांनी स्पष्ट केले की स्मार्ट प्रीपेड मीटरविषयी गैरसमज निर्माण केला जात आहे.
स्मार्ट मीटर सर्वसामान्य ग्राहकांसाठी नाहीत. स्मार्ट मीटर केवळ सरकारी कार्यालये आणि महावितरण आस्थापनांमध्ये बसविण्यात येतील, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद होणार असल्याच्या चर्चा मागील काही काळापासून सुरू आहेत. याबाबत सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातही या मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप झाले आहेत. या मुद्द्यावर आता शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी भाष्य केले आहे. आमदार धीरज लिंगाडे यांनी आज अधिवेशनात कमी पटसंख्या असलेल्या शाळांच्या संदर्भात मुद्दा उपस्थित केला.